माळशेज घाट परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. डोंगरावरून अचानक कोसळलेल्या दगडामुळे पुण्याचा एक तरुण जागीच मृत्युमुखी पडला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सायंकाळी सुमारे अठ्ठेचाळीस पर्यटकांचा गट पुण्यातून माळशेज घाट फिरण्यासाठी आला होता. या पर्यटकांमध्ये हेमंत कुमार सिंग वयवर्ष तेवीस हा तरुणही सहभागी होता. पर्यटक थितबी परिसरात फिरत असताना अचानक डोंगरावरून चार ते पाच मोठे दगड वेगानं खाली कोसळले. या अनपेक्षित घटनेमुळे पर्यटकांमध्ये एकच गोंधळ उडाला. दरम्यान खाली पडलेल्या मोठ्या दगडांपैकी एक दगड थेट हेमंत कुमार सिंग यांच्या डोक्यावर आदळला. दगडाचा जबरदस्त धक्का बसल्यानं ते जागीच रक्तबंबाळ झाले व क्षणात खाली कोसळले. त्यांच्यासोबत असलेल्या मित्रांनी तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी अवस्थेत हेमंतला जवळच्या खासगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. अपघात इतका भीषण होता की उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झाले. या घटनेची माहिती मिळताच टोकवडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून घटनेची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे.